नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय Risingstar parbhaniच्या माध्यमातून एक नशीब पालटणारा अद्भुत व्हिडिओ, ज्या व्हिडिओमुळे आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचे आज नशीब पालटल्याशिवाय राहणार नाही. पण ही संकल्पना आहे तरी कोणती, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले, ज्याच्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आले की 50+7चा फॉर्म्युला जर आपण कुक्कुटपालनाच्या व्यवसायात वापरला तर आपल्या सर्वांना कमीत कमी दर दिवसाला 5000 व कमीत कमी दर महिन्याला 1.5 लाखांचा निव्वळ नफा होऊ शकतो. मग इथं प्रश्न उद्भवतो की 50+7चा हा फॉर्म्युला आहे तरी काय, याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी प्लॅनिंग करायची आहे आणि खरंच 50+7चा हा फॉर्म्युला वापरून आपण दर दिवसाला 5000 व दर महिन्याला 1.5 लाखांचा निव्वळ नफा कमावू शकतो का? तर याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. आपल्या सर्वांना व्हिडिओ पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांचे नशीब पालटणारी ही सर्वात महत्त्वाची अद्भुत संकल्पना, ज्या संकल्पनेच्या अनुसार 50+7चा फॉर्म्युला वापरून आपण सर्वजण कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून दर दिवसाला कमीत कमी 5000 व दर महिन्याला कमीत कमी 1.5 लाखांचा निव्वळ नफा कमावू शकतात. पण याच्यासाठी कशा पद्धतीनं नियोजन करायचं आहे आणि 50+7चा फॉर्म्युला आहे तरी काय, चला सगळं आता तुम्हाला या ठिकाणी सांगतो समजावून. तर सर्वात प्रथम 50+7चा असणारा फॉर्म्युला आहे तरी काय ते समजून घ्या. तर 50+7चा फॉर्म्युला जो आहे त्याचा अर्थ लक्षात घ्या की आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे की 50+7चा फॉर्म्युला म्हणजे 50 गावठी कोंबड्यांची खरेदी करायची आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला 7 गावठी कोंबडे सुद्धा आणायचे आहेत. या फॉर्म्युलाला म्हटलं जाते मित्रांनो 50+7चा सक्सेसफुल फॉर्म्युला.
पण आता जेव्हा आपण विचार करतो की 50 कोंबड्यासोबत 7 कोंबडे आणि दर दिवसाला 5,000चं उत्पन्न आणि दर महिन्याला 1.5 लाखांचा निव्वळ नफा, आपल्याला हे रुचत नाही, पचत नाही, विश्वास बसत नाही. पण विश्वास ठेवा मित्रांनो, जर आपण सर्वांनी ही संकल्पना शेवटपर्यंत काळजीपूर्वक व लक्ष देऊन या ठिकाणी बघितली तर तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की हा 50+7चा सक्सेसफुल फॉर्म्युला कसा आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सुद्धा वाटेल, यस, आपण सुद्धा करू शकतो आणि आपण सुद्धा 50+7च्या फॉर्म्युल्याने दर दिवसाला 5,000 व दर महिन्याला कमीत कमी या ठिकाणी 1.5 लाख कमावू शकतो. आता संपूर्ण नियोजन समजावून सांगत आहे, काळजीपूर्वक लक्ष देऊन ही माहिती ग्रहण करा. तर बघा मित्रांनो, आता आपल्या सर्वांना एकाच वेळी एकाच समयी या ठिकाणी 50 गावठी कोंबड्या एकाच ठिकाणी मिळतील याची शाश्वती नाही. याच्यासाठी आपल्याला थोडंसं फिरावं लागेल, मी मान्य करतो, परंतु फेरफटका मारा, धनगर वाडी वस्तीत जा, पण तिथून अस्सल गावठी कोंबड्या कलेक्ट करा. आता या गावठी कोंबड्या कलेक्ट करत असताना सोबत फक्त 7च गावठी कोंबडे कलेक्ट करायचे आहेत. आता धनगरवाडी वस्तीवरती ज्या कोंबड्या मिळतात, जे कोंबडे मिळतात, यांचं लसीकरण हे 100% होतच नसते. असं गृहीत धरून आपल्यापाशी या 50 कोंबड्या आणि 7 कोंबडे आले की तात्काळ त्यांना R2Bची लस देऊन टाका. जर आपल्याकडे R2Bची लस ही उपलब्ध होत नसेल तर मग आपल्याला काय करायचे मित्रांनो, या ठिकाणी लासोटाचं व्हॅक्सिनेशन करायचे. पण कुणी करत नाही, गावठीला आवश्यकता नाही असं म्हणायचं नाही, 100% लसीकरण हे आवर्जून करून घ्यायचे. आता याच्या पुढचं नियोजन कसं आहे ते तुम्ही समजून घ्या. आता आपण सर्वांनी काय केले की 50 कोंबड्या आणल्या, त्यासोबत 7 कोंबडे आणले. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो, आज काळाची गरज काय आहे तर आधुनिक तंत्र. मग गावठी कुक्कुटपालनामध्ये आधुनिक तंत्र कोणतं आहे, तर हे आधुनिक तंत्र म्हणजे पिल्ले काढणारी मशीन. तर मग आपल्याला पिल्ले काढणारी मशीन म्हणजे हॅचरी म्हणजे इन्क्युबेटरची खरेदी करायची आहे. आता इन्क्युबेटरची खरेदी करायची म्हटल्यावर किती अंड्यांचं इन्क्युबेटर घ्यावं, कोणत्या बॉडीचं घ्यावं, हे 2 मिनिटात समजावून सांगतो. आपल्याकडे या ठिकाणी असणारं भांडवल कमी, आपण काय फार श्रीमंत नाहीत, याच्यामुळं काय करायचं मित्रांनो, आपल्याला थर्माकॉल बॉडीचं इन्क्युबेटर वापरायचे. म्हणजे 2-3 तास लाईट जरी गेली तरी थर्माकॉल हीट रेजिस्टंट असतो, त्याच्यामुळं आपल्याला कसल्याही प्रकारचा या ठिकाणी प्रतिकूल परिणाम अंड्यावरती होताना दिसत नाही. म्हणजे कोणत्या बॉडीचं घ्यायचंय, थर्माकॉल बॉडीचं घ्यायचंय.
मग एकदम 500 अंड्यांचं घ्यायचं का? नाही, असं कधीच करायचं नाही. कारण 500 अंड्यांचं एक इन्क्युबेटर घेण्यापेक्षा 100 अंड्यांचे 5 इन्क्युबेटर घ्या, नाहीतर 150 अंड्यांचे 3 घ्या, असं घेतल्यानं चालते. म्हणजे बघा, 500 अंड्याचं एक इन्क्युबेटर खराब झालं तर आपलं काम बंद पडतंय, पण 100 अंड्याच्या 5 इन्क्युबेटरपैकी एखादं खराब झालं तर 4 चालू राहतात, म्हणजे आपलं काम बंद पडत नाही. तर आपण याच्यामध्ये काय केले मित्रांनो की आता इन्क्युबेटर कुठून घ्यावं, कसं घ्यावं, हा जो आपला मूळ प्रश्न आहे, याचं उत्तर म्हणून आपण एक संकल्पना शोधून काढली की इथून पुढे आपणच मशीन तुम्हाला सप्लाय करणार आणि या ठिकाणी 2-3 बॅच निघेपर्यंत पूर्ण मार्गदर्शन करणार. मग आपल्यापाशी 80 अंड्यांचं पण मशीन आहे, 150 अंड्यांचं पण आहे, 500 अंड्यांचं पण. मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओच्या निमित्तानं आपल्याला कोणतं मशीन लागणार आहे. तर 80 अंड्यांचं जे मशीन आहे ते 3200 रुपयाला आहे आणि आपल्याकडे 150 अंड्यांचं जे मशीन आहे ते 4000 रुपयाला आहे. मग आपण 80 अंड्याचं एक मशीन घेण्यापेक्षा जर 150 अंड्याचं एक मशीन घेतलं तर ते परवडणार आहे. कारण बघा ना, 80-80 अंड्याचे 2 मशीन घ्यायचे म्हटलं तर आपल्याला किती रुपये लागेल? 6400. पण त्याच्यामध्ये 3200 रुपयात फक्त 800 रुपये एक्स्ट्रा टाकले की काय व्हायला, आपल्याला 4000 रुपयात 150 अंड्यांचं मशीन मिळाले. आणि तुम्हाला सांगतो, आपल्या राज्यामध्ये तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात जरी राहत असाल तर तुमच्या जवळच्या कुरिअर ऑफिसवर हे मशीन पोहोचेल आणि मशीन पाठवण्याचा कुरिअर चार्ज वेगळा द्यायची आवश्यकता आपणास नाही. शिवाय 2-3 बॅच निघेपर्यंत जे मार्गदर्शन आपणास केलं जाईल ते सगळं मोफत असणार आहे. कारण आमचा हेतू कमावण्याचा नाही, तर आमचा हेतू एवढाच आहे की तुमची मदत करण्याचा. आम्हाला आर्थिक उत्पन्न कमावण्यापेक्षा माणसं कमवायची आहेत, त्याच्यासाठी असणारा हा आटोकाट प्रयत्न. तर तुम्हाला जर मग हे 150 अंड्यांचं मशीन घ्यायचं असेल तर किंमत 4000 आहे, 1500 ॲडव्हान्स आहे, 2500 कॅश ऑन डिलिव्हरी आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क साधू शकता 8421826262वर. इथं लखन सर फोन उचलतील, सगळी माहिती तुम्हाला देतील, त्यानंतर बुकिंग प्रोसेस समजावून सांगतील व किती दिवसात मशीन आपल्यापर्यंत पोहोचतील ही पूर्ण माहिती देतील. एक भीती बाळगू नका की मी ॲडव्हान्स पाठवला तर माझ्या पैशाच काय होईल. बघा, आपण सातत्यानं कित्येक वर्षापासून या फील्डमध्ये आहोत, एकाही जणाचं ब्लेम नाही की आपण कोणाचे पैसे या ठिकाणी हे केले. तर जर तुम्हाला मशीन नाही पोचली तर तुमची रक्कम तुम्हाला त्या ठिकाणी परत केल्या जाईल. बिनधास्त राहा, काही टेन्शन घेऊ नका. आणि थर्माकॉल बॉडीचं मशीन तुमच्यापाशी पोहोचेपर्यंत तुटलं फुटलं तर तुम्हाला मशीन दुसरी दिली जाते, कारण आपण मशीन पाठवताना त्या मशीनचा विमा उतरवून घेत असतो. तर हे झालं मशीनबद्दल. आता तुम्हाला घ्यायचे असेल नसेल ह्या तुमचा व्यक्तिगत विचार आहे. ज्यांना इतर ठिकाणून घ्यायची घेऊ शकतात, कुणावरही बंधन नाही. पण ज्यांना वाटते की बा आपले उदय सर आहेत यांच्याकडूनच घ्यावं, तर मग तुम्ही 8421826262वर कॉल करू शकता. आता तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की फॉर्म्युला काय, 50 कोंबड्या आणल्या, 7 कोंबड्या आणले, सोबत काय करायचं आहे आपल्याला 150 अंड्यांच्या 3 मशीन खरेदी करायच्या. आता लागणारा खर्च किती व्हायला इथं लक्षात घ्या ना, 4 त्रिक 12,000च्या आसपास आपला खर्च हा पोहोचत आहे.
तर याच्यानुसार जर आपण या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो आपल्याला काय करावं लागेल, सुरुवातीला या ठिकाणी जर बघितलं तर 4500 रुपये जे आहे तर ते ॲडव्हान्स द्यावं लागेल आणि बाकी 7500 रुपये पोहोचल्यानंतर. आणि खास एक स्कीम आहे बघा या ठिकाणी चालू सध्या की 3 मशीन जर आपण खरेदी केल्या तर तुम्हाला एका महिन्याची ऑनलाईन ट्रेनिंग फ्री ही मोफत दिल्या जाणार आहे. म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग फ्री आहे एकदम, काय टेन्शन नाही. आता लक्षात घ्या पूर्ण फॉर्म्युला काय, तर आपल्याला काय करायचं आहे की 50 कोंबड्या, 50 कोंबड्या किती अंडे रोजची घालतील, तर सामान्यतः 50 कोंबड्या ज्या आहेत तर त्या दिवसाला तुम्हाला सांगतो 22 ते 24 अंडे या ठिकाणी घालत असतात. आपण सरासरी जर 23 अंड्यांचा विचार केला तर आपल्याला काय करायचे, पहिल्या 7 दिवसाचे अंडे गोळा करायचे. उदाहरणार्थ आपण 1 तारखेपासून हे पूर्ण नियोजन करायला, तर आपल्याला 1 तारखेचे, 2 तारखेचे, 3 तारखेचे, 4 तारखेचे, 5 तारखेचे, 6 तारखेचे व 7 तारखेचे, 7 दिवसाचे अंडे गोळा करायचे. तर टोटल अंडे किती झाले, 23 गुणिले 7 गुणाकार करून बघा, तुमच्या लक्षात येईल 161. 161 पैकी वरचे 11 अंडे सोडून द्यायचे, तर 7 तारखेला 150 अंडे आपल्याला मीडियम ते मोठ्या क्वालिटीची त्या मशीनमध्ये ठेवायचे. पहिली मशीन किती तारखेला भरायली आपली, तर पहिली मशीन 7 तारखेला. मग तिथून बघा 8 तारीख, 9 तारीख, 10 तारीख, 11 तारीख, 12 तारीख, 13 तारीख, 14 तारीख, पुन्हा पुढचे 7 दिवस. मग 14 तारखेला पुन्हा 150 अंडे तुम्ही मशीनमध्ये टाकायलात. पुन्हा तिथून तुम्ही पुढचे 7 दिवस मोजले तर 21 तारखेला तुमच्या तिसऱ्या मशीनमध्ये 150 अंडे या ठिकाणी टाकले जात आहेत. आता 28 तारखेला पुन्हा 150 अंडे आपल्यापाशी त्या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. तर त्याच्यासाठी आता वाटत असेल की चौथी मशीन घ्यावी का, पण अजिबात गरज नाही, कारण जेव्हा आपण 28 तारखेपर्यंत पोहोचू तेव्हा आपल्या 7 तारखेच्या मशीनमध्ये जे अंडे टाकले त्यातून पिल्ले निघून जातील आणि ती मशीन इथं आपल्याला वापरता येऊ शकते. आणि याच्यामुळे सांगतो, म्हणायला काय मी 4 मशीन पण घ्या म्हणलं असतं, पण गरज असेल तर घेऊत ना, गरज नसेल तर हा उदय लाड कुणालाही कधीही कसल्याही प्रकारचा विनाकारण खर्च करू देत नाही आणि देणार सुद्धा नाही. आणि म्हणून तर तुमचं आणि माझं नाते जे की जन्मभर असंच राहणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं 7 तारखेला, 14 तारखेला, 21 तारखेला, 28 तारखेला 150-150 4 बॅच टाकले आपण. दर महिन्याला 4 बॅच टाकू आपण. तर याच्या माध्यमातून 600 अंडे जर टाकले तर आपण जर बघितलं तर कमीत कमी याच्या माध्यमातून 480 पिल्ले आसपास किंवा 500च्या आसपास पिल्ले निघतील. याच्यामधून आपल्याला ह्या पिल्लांना मोठं करायचं आहे. आता मोठं करेपर्यंत सगळ्याच्या सगळे जिवंत राहतील असं नाही, पण सगळे मरतील असाही प्रॉब्लेम नाही. एक 5-10% या ठिकाणी मॉर्टॅलिटी होऊ शकते, म्हणजे एक 25-30 पिल्लं जाऊ शकतात. पण किती म्हटलं तरी कमीत कमी 450ची बॅच ही ऑलमोस्ट जिवंत राहते. आणि मग 6 महिन्याने ही ज्याचे कोंबड्या निघतील ते अंडे घालतील, कोंबड्या निघतील ते बाग घालतील. 6 महिन्याचं वेल कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला सांगतो 450 गुणिले 6 म्हणजे 2700ची बॅच होईल. यात आणखीन काही एक्सपायर झाले असं काही पकडलं तर तुम्हाला सांगतो विकले गेले काही झालं तर 2000 कोंबड्या आणि जवळपास एक 150 कोंबड्या आपल्याला शिल्लक ठेवायच्या. बाकीचे 550 जे ते एक तर थोडेफार मेले किंवा विकले असं गृहीत धरा.
एकदा या असणाऱ्या टार्गेटपर्यंत तुम्ही पोहोचला तर 2000 कोंबड्या दिवसाला तुम्हाला सांगतो 45% हिशोबाने 900 अंडे घालतात, कमीत कमी आपण 800च पकडा. मग या 800 अंड्यांचा विचार केला तर 800 अंडे दिवसाला आपण विकायला काढली तर 10 रुपयाचा कमीत कमी दर आहे, तर 800 गुणिले 10 म्हणजे 8000. आणि या 8000मधून तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो की बघा, त्या कोंबडीचा कोंबड्याचा खाद्य खर्च व लसीकरण व इमर्जन्सी खर्च हा 2500पर्यंत दिवसाला बसतो. आणि जर आपण 8000तून 2500ची वजावट केली तर या ठिकाणी 5500ची रक्कम राहते. आणखीन 500 जर सोडून दिले तर निव्वळ नफा दिवसाला 5000 म्हणजे महिन्याकाठी 1.5 लाख व वर्षाकाठी 18 लाख कमवायला तुम्हाला कसल्याही प्रकारचं बंधन नाही, अडचण नाही. आता काही जणांचा हा प्रश्न येईल की सर एवढ्या अंडी विकल्या जातील का, तर त्याला पण ऑप्शन आहे, आपल्याकडे मशीन उपलब्ध आहे. तर जेवढी अंडी विकली तेवढी विकून टाका, बाकी अंडी मशीनमध्ये टाका, पिल्ले काढा, पिल्लं विक्री करा. एका दिवसाचं पिल्लू साधारणतः 40-50 रुपयाला जाते, एका आठवड्याचं पिल्लू 60-65ला जाते, 15 दिवसाचं 80ला जाते, 21 दिवसाचं जवळपास 100ला जाते, एका महिन्याचं 120ला जाते. जिल्ह्यावाईज रेट वेगळे असू शकतात, पण अंड जे जाते त्याच्यापेक्षा कित्येक पटीनं महाग हे पिल्लू जाते. तिथं पण विक्री नाही जेवढी झाली तेवढी करा, शिल्लक राहिलेल्या पिल्लांना मोठं करा. कोंबडी आजच्या कंडिशनला 300 रुपये किलो, कोंबडा कमीत कमी 400 रुपये किलोनं विकल्या जात आहे. तर अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही प्लसमध्ये राहू शकता. मग या पद्धतीनं जर विचार केला तर आपण 50 + 7चा हा फॉर्म्युला वापरून सहजगत्या घर बसल्या स्मार्ट वर्क करून दर दिवसाला कमीत कमी 5000 तर दर महिन्याला कमीत कमी 1.5 लाख व वर्षाकाठी 18 लाख रुपये या ठिकाणी कमावू शकतो. फक्त कसं राहते याच्यामध्ये नियोजन बारकाईचं पाहिजे, नियोजन सूक्ष्म पाहिजे. कुणीतरी एवढा मोठा फॉर्म्युला सक्सेस करायचा म्हटल्यावर सांगणारं पाहिजे. तर याच्यासाठी आपण काय केलं की अचूक मार्गदर्शन तुम्हाला अचूक वेळी मिळावं म्हणून Risingstar parbhaniच्या माध्यमातून आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना लॉन्च केली आहे, ज्याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेत असतो, ज्यात पहिल्यांदा लेक्चर होतंय, त्याच्यानंतर सेगमेंट नंबर 2 मध्ये वेदर बुलेटिन असते, ज्याच्यामध्ये वातावरण हे पुढच्या आठवडाभरात कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार, त्या परिणामापासून कोंबड्यांना कसं वाचवायचं व कोंबड्यांवर आजार येऊ शकतात का, कोणतं औषध आजार येण्या अगोदर द्यायचं व आल्यानंतर याची पूर्ण माहिती. आणि सरते शेवटी आठवडाभरात जेवढी प्रश्न निर्माण झाली त्या सर्व प्रश्नांची उत्तरे संकलित रूपाने मी स्वतः देत असतो, ज्यामुळे तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपणास मिळून जातात. आणि इतर दिवशी प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाली तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही आपले लखन सर जे आहेत, ज्यांचा नंबर आहे 8421826262, यांना कॉल करू शकतात आणि प्रश्नांचे उत्तर मिळू शकतात जर आपण रजिस्ट्रेशन केलं असेल तर. मग अशा परिस्थितीमध्ये नशीब पालटणाऱ्या या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. कसं व्हायचं हा जर प्रश्न असेल तर तुम्हाला सांगतो, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे लखन सरांना. नंबर आहे 8421826262. लखन सरांनी फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग त्याच्यानंतर लखन सर जे आहेत ते आपणास माझा या ठिकाणी जो व्हॉट्सअप नंबर आहे, सॉरी लखन सरांचा, तर त्याच्यावरती आपल्याला आपलं पहिल्यांदा पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड व आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. लखन सरांचा व्हॉट्सअप नंबर तोच आहे 8421826262. आता एवढी माहिती आपण पाठवली तर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर जो असेल 8265088460 म्हणजे 8265088460 हा क्रमांक पाठवतील. याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. असं केल्यानं केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत या ठिकाणी सखोल मार्गदर्शन प्राप्त होत राहील. आणि या अचूक मार्गदर्शनामुळे तुम्हाला सांगतो, या व्यवसायातील प्रत्येक बारकावे समजतील, अडचणीचं सोल्युशन मिळेल आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग या ठिकाणी खुला होऊन जाईल. खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. याचबरोबर आपण मार्केटिंगमध्ये आपणास मदत व्हावी म्हणून प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप निर्माण केला आहे. या ग्रुपमध्ये जॉईन होणं अत्यंत मोफत आहे. या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपण आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण बघितलं की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये 50+7चा फॉर्म्युला वापरून आपण कशा पद्धतीनं दर दिवसाला 5000 व दर महिन्याला 1.5 लाखांचा निव्वळ नफा कमीत कमी कमावू शकतो. या असणाऱ्या व्हिडिओबद्दल किंवा कुक्कुटपालनाबद्दल काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा व देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करतच राहील. आणि मशीन खरेदीसाठी व अधिक माहितीसाठी एकदा लखन सरांना कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती.
तर व्हिडिओमधील ही संपूर्ण माहिती जर आपणास मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. 50+7चा फॉर्म्युला अत्यंत सक्सेसफुल आणि महत्त्वाचा असल्यामुळे जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा फॉर्म्युला पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलंच नसेल तर मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सातत्याने. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.